Hi everyone, welcome back to my channel. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर फायनली सोलापूरची gaddayatra चालू झालेली आहे. बघू शकता किती छान काय म्हणता येईल, वेगवेगळे राईड आलेले आहेत. आता मी तुम्हाला सगळं जवळून एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. आता हे सुरुवातीला जेव्हा आम्ही एंट्रन्स केलेलो आहोत तिथलं आहे. दरवर्षी gaddayatra ही होम मैदानावर भरते सोलापूरमध्ये आणि खूप प्रकारचे राईड्स आलेले त्यावर्षी आणि हे वन ऑफ the best होतं लहान मुलांना दाखवण्यासाठी. इथे रोबोटिक प्राणी, जंगलातले जे सगळे प्राणी आहेत ना ते आलते आणि लहान मुलांना एक्सप्लोअर करण्यासाठी खूप छान होतं, म्हणजे मस्त होतं एकदम. अगदी 50 रुपये तिकीट होतं, पण एंटरटेनमेंट मुलांना थोडीफार म्हणजे प्राण्यांची वगैरे तर समज येऊनच जाते, पण बघण्यासारखं छान होतं. गेल्या वर्षी ह्याच स्पॉटवरनं मासे, वेगवेगळ्या प्रकारचे फिश आलते, खूप प्रकारचे होते, ते पण मस्त होतं आणि हे पण छान होतं. लहान लहान मुलं मस्त एन्जॉय करत होते. तर पूर्ण मी जवळून वगैरे दाखवायचा प्रयत्न केला. गर्दी एवढीशी नव्हती, कारण आम्ही गेलतो मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी, म्हणजे काल 13 तारखेला. तर मला सगळ्यात जास्त ही जे समोरचा पक्षी, I think याला बुलबुल म्हणतात, हा आवडलेला. आणि एकदम लास्टला मोर होता, अगदी खऱ्या मोरासारखं वाटत होता आणि हत्ती वगैरे पण खूप छान होते. तर चला पण आपण पटापट एक्सप्लोअर करूया.
Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a cow, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a pig, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a dog, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had some ducks, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere.
Quack, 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 quack.
Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had some sheep, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere.
Bah, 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 bah.
Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O.
त्यानंतर ना पेंग्विन वगैरे असतात ना, ते देखील आलेले होते. हे छान होतं बघण्यासाठी. जर अजूनपर्यंत जर सोलापूरचे कोणी व्हिडिओ पाहत असतील आणि गड्ड्याला गेला नसताल तर नक्की जा आणि लहान मुलांना हे नक्की दाखवा, कारण खूप छान आहे बघण्यासारखं. तर कांगारू जे म्हणतात ना ते सुद्धा होतं इथं, मगर वगैरे भरपूर काय होतं. आणि मेन म्हणजे काही प्राणी असे एकदम खरेखुरेच वाटत होते की अरे बापरे, हे खरंच आहे का. आणि आता व्हिडिओमध्ये एवढं दिसते की नाही माहीत, पण हे सिंह वाघ वगैरे होते ना, ते अगदी असे समोर पाहिले ना की अगदी खरेखुरे वागत होते, वाटत होते. आणि सोहम मात्र आमचा मस्त एन्जॉय करत होता, कारण हे असं काहीतरी पहिल्यांदा सोलापूरमध्ये आलं होतं. त्यानंतर हे काहीतरी बाहेर आल्यावर लहान मुलांसाठी होतं आणि नुसता तो हसत होता, त्याला काय काय जवळ असं दिसत होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू